संतती, संपत्ती आणि सन्मती मिळावी म्हणून मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. यंदाही पाच डिसेंबर रोजी घरोघरी महालक्ष्मीच्या व्रताचे अनुष्ठान करण्यात आले. नियमाप्रमाणे हे व्रत चार गुरुवार केले जाते. मात्र यंदा मार्गशीर्षातल्या चौथ्या गुरुवारी म्हणजे सव्वीस डिसेंबरला शेवटचा गुरुवार आणि सफला एकादशी एकत्र आल्यामुळे उद्यापन नेमके कधी करावे असा अनेकांना प्रश्न पडला आहे. त्यावर जाणकारांनी दिलेले उत्तर जाणून घेऊ. मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रत शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात, परंतु यावर्षी शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे. त्यामुळे उद्यापन कसे करावे व सुवासिनीला जेवणास कसे बोलवावे असे प्रश्न विचारले जात आहेत. मार्गशीर्ष गुरुवार व्रत व एकादशी हे पूर्णपणे वेगवेगळी व्रते आहेत. दोन्हींचा काहीही संबंध नाही. मार्गशीर्ष गुरुवार व्रतानुसार शेवटच्या गुरुवारी दिनांक सव्वीस बारा दोन हजार चोवीस रोजी उद्यापन करावे असे विधान असल्यामुळे उद्यापन अवश्य करावे. ज्यांना एकादशीचा उपवास नाही त्यांनी नेहमीप्रमाणे उद्यापन करावे, नैवेद्य करावा. ज्या सुवासिनींचा उपवास नाही अशी सुवासिनी जेवायला बोलवावी. ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी व्रतपूजा करून फक्त तीर्थ घ्यावे व रात्री पण उपवासाचे पदार्थ ग्रहण करावेत. किंवा ज्या महिलांची एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्यसुद्धा दाखवावा व ते ताट गायीला द्यावे. नंतर उपवास पुढे चालू ठेवावा. यामुळे व्रतविधान पूर्ण होते व एकादशीचा उपवासही चालूच राहतो. द्वादशीचे दिवशी शुक्रवार दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी उद्यापन नैवेद्य करून प्रसाद ग्रहण करावा. देवाला उपवास नसतो. देवासाठी मनुष्याने उपवास करावयाचा असतो. इतरांनी एकादशीला उपवास असताना तीर्थ घ्यावे आणि प्रसाद मात्र दुसऱ्या दिवशी घ्यावा. शेवटच्या गुरुवारी एकादशी आल्याने अकारण काही लोकांनी संभ्रम निर्माण केला आहे. मात्र असा योग जुळून येण्याची ही पहिलीच वेळ नाही. मात्र गेल्या चार ते पाच वर्षात सोशल मीडियाचा वापर अतिप्रमाणात झाल्याने काही जण चुकीची माहिती प्रसारित करून इतरत्र संभ्रम निर्माण करतात. त्यावर विश्वास ठेवू नका आणि ठरल्याप्रमाणे सव्वीस डिसेंबर रोजी व्रताचे उद्यापन करा. मार्गशीर्ष महिन्याचा आज शेवटचा दिवस आणि शेवटचा गुरुवार आहे. अशात महालक्ष्मी व्रताची आज सांगता होईल. जाणून घेऊयात उद्यापन कसे करावे.
महालक्ष्मीची आरती आणि मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन करताना कोणत्या चुका टाळाव्यात ते आज आपण या व्हिडिओमधून पाहूयात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी व्रत करण्याची प्रथा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आल्यावर त्या दिवशी सुवासिनी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून उद्यापन करतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी लक्ष्मीसोबतच श्री विष्णूंची देखील आराधना पूजा केल्यास आपल्या आयुष्यावर आणि कुटुंबावर सदैव लक्ष्मीनारायणांचा आशीर्वाद प्राप्त होतो. उद्यापन पूजा विधी पाहूयात. ज्या ठिकाणी घरात मार्गशीर्ष गुरुवारी घटमांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ करून रांगोळी काढा. त्यानंतर चौरंग किंवा पाट ठेवा. पूजा मांडणी करायच्या अगोदरच संपूर्ण फरशी पुसून घ्या. त्यानंतर चौरंगावर लाल कपडा परिधान करून त्यावर तांदूळ घालून त्यावर तांब्याचा कलश स्थापन करा. कलशाला हळद कुंकू लावून आत दुर्वा, एक नाणं, हळदी कुंकू आणि एक सुपारी घाला. विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळी पंचपत्री कलशावर ठेवा. त्यानंतर एक नारळ ठेवा. चौरंगावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी श्रीयंत्र ठेवा. कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवा. आपण आपल्या इच्छेप्रमाणे आणि शक्य होईल तसा नैवेद्य मनोभावे दाखवा. आता कोणत्या चुका टाळायच्या आहेत ते पाहूयात. वाईट मनाने पूजा करू नका. पूजा करताना मन चंचल ठेवू नका, मन शांत ठेवा. वादविवाद टाळा. कुटुंबातील वडीलधाऱ्यांचा अनादर करू नका. उद्यापन करताना कलश हलवल्यावर कलशामधील पाणी तुळशी वृंदावनात घालावे, इथे तिथे फेकू नये. गजरा, फुलं केसांमध्ये माळावीत. दुर्वा, नारळ, पूजेचे साहित्य वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावेत. सुपारी, नारळ आहारात वापरता येईल, परंतु आहारात वापरायचे नसल्यास ते देखील वाहत्या पाण्यात विसर्जित करावे. जवळच्या मंदिरात ठेवून यावे किंवा प्रसाद म्हणून वाटून द्यावे. हळदी कुंकू देवासाठी न वापरता स्वतःसाठी वापरावे. पूजेतील साहित्याचा अनादर होणार नाही याची काळजी घ्यावी. अशा प्रकारे तुम्ही येणाऱ्या गुरुवारी म्हणजे सव्वीस बारा दोन हजार चोवीस रोजी निर्विघ्नपणे उद्यापन पार पाडू शकता. ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्यापन करणाऱ्या प्रत्येक महिलेला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.